नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बहुतांश जे काही यूट्यूब चॅनल्स आहेत तर त्यावरती आपल्याला नुसतं अ, सांगितलं जातं की pik vima आलेला आहे, या जिल्ह्याला इतका मिळालेला आहे, त्या जिल्ह्याला तितका मिळालेला आहे. परंतु कुठल्याही पद्धतीची वेबसाईट असेल किंवा कुठल्याही पद्धतीच्या कागदपत्रावरती किंवा दस्तऐवजावरती आपल्याला स्पष्ट रूपाने दाखवता येत नाही आहे आणि बहुतांश शेतकरी बांधवांचा त्या गोष्टीवरती, त्या कृत्यामुळे विश्वास बसत नाहीये. परंतु आपण आज सखोल माहिती या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत की जो काही दोन हजार तेवीसचा खरीप हंगामाचा जो काही pik vima होता तर त्या संदर्भात जो काही संभ्रम निर्माण झालेला होता की येणार आहे किंवा येणार नाहीये, तर त्या संदर्भातलं एक महत्त्वाचा आणि अतिशय मोठा अपडेट आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत की ज्याच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या जिल्ह्याला किंवा कोणत्या तालुक्याला, कोणत्या गावासहित आपल्याला किती pik vima या ठिकाणी मिळालेला आहे आणि कधी तो मिळणार आहे किंवा कशा मार्फत मिळणार आहे. मग तो तुमचा लोकलाइज्ड मिळणार आहे किंवा मिड टर्म मिळणार आहे किंवा कोणता मिळणार आहे, या पद्धतीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला भेटत राहतील. चला तर मित्रांनो, आपण बघू शकता. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी सध्या प्रधानमंत्री फसल बीमा योजनाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आहोत. ज्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगितलं की आपण विथ प्रूफ किंवा पुराव्यासहित माहिती जाणून घेणार आहोत. तर बघा, या ठिकाणी आपण बघू शकता की महाराष्ट्रातले जे काही आहे तर ते चौतीस जिल्हे या ठिकाणी या लाभाला म्हणजे पंच्याहत्तर टक्के विमाचं जे काही वाटप होणार आहे तर त्या लाभाला पात्र ठरलेले आहेत. माहिती आपण जाणून घेऊ शकता की माहिती सुद्धा लेटेस्ट आहे. माहितीचं अपडेट हे अठरा मार्च दोन हजार चोवीसचं आहे, एक वाजून तीन ए एमला म्हणजे आजच हे अपडेट या ठिकाणी अपलोड करण्यात आलेली आहे, माहिती अपलोड करण्यात आलेली आहे. आता माहिती नेमकी कशा वाईज आहे तर आपण या ठिकाणी डिस्ट्रिक्ट वाईज बघतोय. यामध्ये आपण आपल्या गाव पातळीपर्यंत सुद्धा माहिती जाणून घेऊ शकतो, त्याकरता शेवटपर्यंत व्हिडिओला आपल्याला बघायचंय. बघा, अहमदनगरचा जर आपण विचार करायला गेलो तर इन्शुअर्ड युनिट जे काही आहेत तर ते एकशे बारा आहेत. पाच लाख सत्तर हजार दोनशे साठ एवढे शेतकरी बांधव आहेत की ज्यांनी विमा भरलेला आहे. आणि ॲप्लिकेशन्स अर्ज जे काही आहेत तर ते जे काही कर्जदार आहेत तर ते एकोणतीस हजार आठशे एकोणचाळीस आहेत आणि जे काही विना कर्जदार आहेत तर ते अकरा लाख पन्नास हजार पाचशे चौऱ्याहत्तर इतके ॲप्लिकेशन्स आहेत, अर्ज आहेत. त्यानंतर जर आपण जमिनीचा विचार करायला गेलो तर ती हजार हेक्टरमध्ये आहे, तर सहाशे ऐंशी हजार हेक्टर या ठिकाणी इन्शुअर्ड झालेली आहे. त्यानंतर जे काही अमाऊंट आहे तर ती लाखामध्ये फार्मर्सनी प्रीमियम भरलेला आहे अकरा पॉईंट ऐंशी, त्याचबरोबर स्टेटचा आहे सत्तावीस हजार सातशे ब्याऐंशी पॉईंट पन्नास, त्यानंतर जी ओ I premium आहे सतरा हजार पाचशे एकोणपन्नास पॉईंट चौऱ्याऐंशी आणि ग्रॉस प्रीमियम म्हणजे टोटल प्रीमियम जो काही भरण्यात आलेला आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये पंचेचाळीस हजार तीनशे चौवेचाळीस पॉईंट चौदा इतका प्रीमियम त्या ठिकाणी भरण्यात आलेला आहे. त्यानंतर जे काय आहे सम इन्शुअर्ड, टोटल इन्शुरन्सचा जो काही सम झालेली आहे बघा, त्यामध्ये आपण बघू शकता की तीन लाख तेहतीस हजार सातशे शहाण्णव पॉईंट तीन एवढं इन्शुरन्सचे सम त्या ठिकाणी झालेले. त्याचबरोबर आपण अजूनही माहितीच्या कॅटेगरीज या ठिकाणी आहेत की ज्यामध्ये आपण बघू शकता.
त्यानंतर आपण बघू शकता की या ठिकाणी क्लेम पेड जो काही आहे तर तो आपल्याला क्लेम किती मिळणार आहे त्यामध्ये बघू शकता आपण. प्रिव्हेंटिव्ह सोईंग, आता प्रिव्हेंटिव्ह सोईंगबद्दल जर आपण जाणून घ्यायचं गेलो तर बहुतांश ठिकाणी काय होतं तर ओला दुष्काळ आपण ज्याला बोलू शकतो किंवा कोरडा दुष्काळ, म्हणजे जास्त पाण्यामुळे सुद्धा काही ठिकाणी पेरणी होत नाही किंवा पाणी कमी असल्यामुळे किंवा नसल्यामुळेच त्या ठिकाणी पेरणी होत नाही. तर त्या ठिकाणी कुठे pik vima मिळालेला आहे त्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर तो पुणे आणि सांगली या दोन जिल्ह्यांमध्ये तो मिळालेला आहे. त्याचबरोबर जर आपण बघायला गेलो दुसरं तर लोकलाइज्ड म्हणजे स्थानिक पातळीवरती जर काही आपत्ती आपल्यासमोर आलेली असेल तर त्यामध्ये विमा मिळालेला आहे. नंतर मिड टर्म म्हणजेच पीक उभं असताना एकतर सोंगणीसही आलेलं नाही किंवा आपलं पीक अगोदरही नाही, तर मध्यभागामध्ये आपल्याला जर काही आपत्ती आली असेल, मग ती गारपीट असेल, तुमची वादळी वारे असतील किंवा अवकाळी पाऊस असेल तर यामध्ये त्या ठिकाणी येतं. नंतर एल्ड बेस आहे, पोस्ट हार्वेस्ट आहे आणि W B C I S आहे. तर यांच्यामध्ये जर आपण बघायला गेलो पोस्ट हार्वेस्ट म्हणजेच हार्वेस्ट झाल्याच्या नंतर जो काही pik vima आहे तर तो आहे, म्हणजे यदा कदाचित जर आपण हरभऱ्याची सोंगणी झालेली आहे बट त्याची जमा करून त्याची मळणी झालेली नाही आहे, त्यावेळेस सुद्धा जर गारपीट झालेली असेल त्या त्यामध्ये सुद्धा आपल्याला pik vima या ठिकाणी मिळणार आहे. त्याला सुद्धा ते चार जिल्ह्या चार पाच जिल्ह्यांमध्ये pik vima या ठिकाणी मिळालेला आहे. तर अशा पद्धतीनं मिड टर्ममध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जवळपास या ठिकाणी pik vima मिळालेला आहे. तर आपण बघू शकता. तर अशा पद्धतीनं आपल्याला जिल्हा वाईज या ठिकाणी माहिती कळते. त्यानंतर जर आपल्याला आपल्या तालुका असेल, गाव असेल त्या पातळीवर जर आपल्याला बघायचं असेल तर आपल्याला अगोदर जिल्हा निवडायचा आहे. जिल्ह्यावरती क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीनं आपल्या तालुक्यापर्यंत आपण येतो. तालुक्यांची या ठिकाणी माहिती मिळते तालुका वाईज. त्यानंतर तालुक्यावरती जर आपण क्लिक केलं तर आपल्याला आपल्या जे काही रेव्हेन्यू युनिट आहे किंवा आपलं महसूल मंडळ आहे तर त्या मंडळांच्या माध्यमातून माहिती मिळते. तर मंडळाला आपण सिलेक्ट केलं तर आपल्याला आपल्या गावाच्या संदर्भातली पूर्णतः माहिती या ठिकाणी मिळते. आणि गावाला जर ते क्लिक केलं तर आपल्या गावामध्ये नेमके किती युनिट आहेत किंवा किती शेतकऱ्यांनी प्रीमियम भरलेला आहे, किती शेतकऱ्यांना मिळणार आहे, ही सखोल माहिती या ठिकाणी मिळते. आता जर कोदोलीचा विचार आपण करायला गेलो तर पाचशे नव्वद शेतकरी आहेत, ज्यापैकी तेरा शेतकरी जे काही आहेत तर ते कर्जदार आहेत आणि एक हजार आठशे पंचवीस ॲप्लिकेशन जे काही आहेत तर ते विना कर्जदारांचे आलेले आहेत. त्यानंतर जो काही हे एरिया आहे हेक्टरमधला तर तो हेक्टरमध्ये देण्यात आलेला आहे सहाशे बेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर हेक्टर जमीन आहे. त्याचबरोबर प्रीमियम भरलेला आहे एक हजार आठशे अडतीस रुपये आणि त्यानंतर जो काही आहे <clears throat> state premium जो काही आहे तर तो बत्तीस लाख अकरा हजार आठशे चौऱ्याहत्तर इतका आहे. त्यानंतर जी I premium जर बघितला तर तेवीस तेवीस लाख शहाण्णव हजार आठ सहाशे शहाऐंशी इतका आहे. त्यानंतर ग्रॉस प्रीमियम जर आपण बघितला तर छप्पन्न लाख दहा हजार तीनशे नव्याण्णव पॉईंट एकसष्ट इतका आहे. त्यानंतर आपण जर या ठिकाणी क्लेम पेड बघायला गेलो तर लोकलाइज्ड जे काही आहे तर त्यामध्ये चार लाख मिळाला, मिड टर्ममध्ये अठरा लाख मिळाला आणि टोटल क्लेम जो काही आहे तर तो बावीस लाखाचा या ठिकाणी कोदोली या गावासाठी झालेला आहे. अशा पद्धतीनं आपण आपल्या गाव वाईज या ठिकाणी माहिती जाणून घेऊ शकतो आणि आपली जी काही pik vima आहे तर तो किती मिळालेला आहे या संदर्भातली अपडेट आपण जाणून घेऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.